नमस्कार कास्तकार बांधवांनो, शेती मित्रच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की 31 मार्चपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा बाजार हो. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की 31 मार्चपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा बाजारभाव. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. देशातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये आता 31 मार्चपर्यंत किती वाढणार कापसाचा बाजारभाव. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना जर व्हिडिओ हा मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ आणि तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की 31 मार्चपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा बाजारभाव. तर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आज उत्तर जाणून घ्यायचे की 31 मार्चपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा बाजारभाव. मग या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी कापसाची बाजारभाव पातळी, देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सद्यस्थितीत असणारी कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा 31 मार्चपर्यंत कापसाच्या भावावर होऊ घातलेला परिणाम आणि या परिणामामुळे मग 31 मार्चपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा बाजारभाव. चला तर मग या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर.
जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी कापसाची बाजारभाव पातळी ही 64 सेंट्सच्या आसपास आहे. ही जी असणारी बाजारभाव पातळी आहे ही मागच्या 7 ते 10 वर्षातील असणारी निच्चांकी बाजारभाव पातळी आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव एवढ्या निच्चांकी स्तरावर आहे की याच्यामध्ये या ठिकाणी असणारी तेजीची शक्यता काय जवळपास संपली असं वाटायला लागले. आणि याच्या मागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे सध्याचं सुरू असणारं टॅरिफ वॉर. दुसरी महत्त्वाची गोष्ट की या ठिकाणी जागतिक अर्थव्यवस्था व्यवस्थित नाही असं वाटायला लागले, ज्याच्यामुळं कापसाची मागणी कमी झाली आहे तर दुसरीकडे उत्पादन वाढले. याच्यामुळं आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा बाजारभाव सुधारेल याची सुद्धा शाश्वती नाही. म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात 31 मार्चपर्यंत कापसाच्या भावात कसल्याही प्रकारची सुधारणा होताना दिसत नाही. आता मग आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा बाजारभाव वाढणार नसेल तर देशातली परिस्थिती कशी असणार? बघा, सध्या देशामध्ये कापसाची असणारी एकूण उपलब्धता म्हणजे या ठिकाणी आपण बघितलं तर यंदाचं कापसाचं उत्पादन 301 ते 302 लाख गाठीच्या आसपास राहणार. त्याच्यापैकी जवळपास 216 लाख गाठीच्या आसपास कापसाची आवक ही मार्केटमध्ये झाली. याच्यापैकी 94 लाख गाठी कापूस हा खरेदी केलाय CCIने आणि जर बघितलं तर जवळपास 125 लाख गाठीचा कापूस जो आहे तो इतर जणांनी या ठिकाणी खरेदी केला. पण समोर सुताला उठाव नाही म्हणून मोठ्या प्रमाणात खरेदी सुद्धा चालू नाही, जेवढी गरज आहे तेवढी खरेदी होत आहे. सध्या देशातील कापसाची बाजारभाव पातळी 6800 पासून 7200 दरम्यान आहे. आणि सद्य परिस्थिती, आंतरराष्ट्रीय परिस्थिती बघितली तर मला वाटते तो या ठिकाणी स्पष्ट सांगताना की 31 मार्चपर्यंत कापसाच्या भावात काही जास्त सुधारणा होऊ शकत नाही. फार फार तर 100-200ची तेजी येऊन बाजारभाव पातळी 6900 ते 7300 अथवा 7000 ते 7400 दरम्यान पोहोचली तर आश्चर्य नाही. पण 31 मार्चपर्यंत कापसाची बाजारभाव पातळी ही CCIच्या दरापेक्षा कमीच राहणार एवढं मात्र खरं. मग CCIला कापूस विक्रीचा पर्याय उपलब्ध असताना कशाला मग आपण खुल्या बाजारात कापसाचा बाजारभाव वाढण्याची वाट बघतो हे मला समजत नाही. म्हणून कापसाच्या बाजारभावात 31 मार्चपर्यंत जास्त सुधारणा होण्याची शक्यता नसल्यामुळे आपण सर्वांनी जर CCIला कापूस विक्री करण्याचा निर्णय घेतला तर मला वाटते आपला बऱ्यापैकी होईल फायदा. पण कापसाचं भविष्य उज्ज्वल नाही म्हणून जास्त काळ थांबण्यात कसल्याही प्रकारची मजा नाही हे लक्षात घेऊन विक्रीचा घ्यावा निर्णय हीच आपणास कळकळीची विनंती. भविष्यात देशातील बाजारात आता कापूस बाजारभाव पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेत राहायचं असेल तर पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र.
आणि व्हिडिओ तर आवडलाय लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.